राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं असेल की एका आंदोलकानं सरकारला जेरीस आणलंय. म्हणजे थेट केंद्र सरकारही राज्यातील मराठा आरक्षणाच्या घडामोडींवर लक्ष ठेवू नये. येत्या लोकसभा निवडणुकीच्या आधी भाजपला आणि महायुतीच्या या सरकारला एका मनोज जरांगे पाटलानं सळो की पळो करून सोडलंय. एरवी मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ, फडणवीसांना भिडत असतात, पण आज जरांगेंचं शाब्दिक अस्त्र थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जाऊन भिडलं. यावेळी शिंदे साहेब शिंदे साहेब म्हणत जरांगेंनी सरकार, प्रशासन आणि मंत्र्यांच्या तक्रारींचा पाढा थेट मुख्यमंत्र्यांसमोरच वाचला. स्वतःच्या गावात कुणबी नोंदी न सापडण्यावरून आणि प्रशासनातील काही अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरही जरांगेंनी उघड उघड नाराजी बोलून दाखवली. याशिवाय मराठा आरक्षणासाठी आपण बोललात म्हणून 7 महिने दिले, आता 20 जानेवारी नंतर थांबणार नाही असं म्हणत जरांगेंनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच चलो मुंबई या त्यांच्या आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला.
महसूल अभिलेखाकडे जर ते दिल्या तर ते शासकीय नोंदी होत्या, त्या सुद्धा घ्यायला लावा, शाळेच्या पण घ्यायला लावा. आणि मात्र 20 जानेवारीच्या आत हा डाटा पूर्ण तुम्ही तयार करायला लावा आणि त्याच्या आत मात्र निर्णय काढा. त्याच्या बाहेर आम्ही ऐकणार नाही शिंदे साहेब, कारण तुमच्या शब्दाखातर आम्ही तुम्हाला 7 महिने दिलेले, 7 महिने.
याशिवाय मराठा आंदोलकांवर विनाकारण दाखल झालेल्या गुन्ह्यांवरून तर जरांगेंनी गृहमंत्री फडणवीसांवरील राग मुख्यमंत्री शिंदेंवरच काढला. 2 दिवसात गुन्हे मागे घेणार म्हटलं होतं, पण आता 4 महिने उलटले, एकही गुन्हा मागे घेण्यात आलेला नाही, याविषयीची खंत जरांगेंनी बोलून दाखवली.
शिंदे साहेब, आपला एक आणखीन विषय राहिलेला होता की आपल्या ज्या केसेस होत्या त्या 2 दिवसात वापस घेऊ म्हणले होते, त्याला आता 4 महिने पूर्ण झाले. 2 दिवसात आंतरवालीच्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं होतं आणि 1 महिन्यात महाराष्ट्रातले घेऊ म्हणून सांगितलं होतं. जिथं काय घटना घडल्या ज्या आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलंच नाही, परंतु तुमच्याच कडून शब्द आलेले आहेत आणि गृहमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की निष्पाप लोकांवरती हल्ला झाला आणि याला साक्षीदार स्वतः महाजन साहेब आहेत, त्यातला एकही गुन्हा आणखी मागे झालेला नाही, उलट आमचेच लोक अटक केली गेली विनाकारण.
अमितचा पेपर नाही लागू जाणार, कारण की त्यांनी कॉमन आहे. नाही नाही.
यावेळी मुख्यमंत्र्यांकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही म्हणून जरांगे संतापले आणि मग त्यांनी थेट आंदोलकांवरील पोलीस लाठीमाराचा मुद्दा उकरून काढला. त्यावेळच्या 400 पोलीस कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना घरी पाठवण्याची मागणी जरांगेंनी शिंदेंकडे केली.
आमचं ते म्हणण्याचा उद्देशच नाही, तुम्ही आता घ्या अथवा नका घ्या, आम्ही स्वीकारलेलंच आहे ते, आता त्याला नाविलाज आहे, आता तुम्ही ते फुटी विकून ठेवलेली आमच्यामध्ये, आम्हाला पक्क माहीत झालं आता. परंतु आमचं म्हणणं आमची चूक काय होती, तुम्ही पहिला व्हिडिओ काढा आणि ते सगळे सगळे 400 400 अधिकारी घरी पाठवा, आम्ही भोगायला तयार आहेत. आमच्यात येऊन हाणलं कशामुळे, गोळीबार केल्या कशामुळे?
एरवी पत्रकार परिषदेत सडेतोड बोलणारे जरांगे पाटील मुख्यमंत्री शिंदे आणि प्रशासनाच्या बैठकीतही त्याच तळमळतेनं आणि आक्रमकतेनं बोलत होते.
एक वेळ तर बैठकीत अशीही आली की मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावरील हावभावांवर नाराजी बोलून दाखवत जरांगेंनी आता आपण मीटिंग संपवू असंही म्हटलं.
शिंदे साहेब, बैठक संपवू आपण, मला चेहऱ्यावर वाटायला लागले तुमच्या बैठक संपवायची दिसते तुम्हाला, परंतु आमच्या लोकांच्या डोके फुटले, 29 29 लोकांना लागले.
त्यामुळे जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या बैठकीतले अनेक कंगोरे आज संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिले. कारण सरकारकडून सकारात्मक प्रतिक्रियेची आशा लावून बसलेले जरांगे काहीसे आक्रमक आणि वेळप्रसंगी संतापलेले सुद्धा दिसले. तरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकटेच आज जरांगेंशी बोलताना दिसले आणि नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवारांनी या बैठकीला गैरहजर राहणंच पसंत केलं. त्यामुळे आता 20 जानेवारीचा जरांगेंचा अल्टिमेटम हे शिंदे फडणवीस अजितदादांचं सरकार पाळणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.